अमेठी आणि रायबरेली सोबत काँग्रेसचं गांधी आणि नेहरू परिवाराचा वर्षानुवर्षापूर्वीपासून नातं राहिलंय. 1967 पासून रायबरेलीत congress उमेदवार लढतायत, तर 1977 पासून अमेठीत फक्त 3 वेळा काँग्रेसचा पराभव झालाय. सुरुवातीला पाहूयात रायबरेलीचा इतिहास. तर 1967 आणि 71 ला इंदिरा गांधी विजयी झाल्या, पण 77 ला इंदिरा गांधी यांचा राजनारायण यांच्याकडून पराभव झाला. 1980 ला पुन्हा इंदिरा गांधी विजयी झाला, तर 1984 ला अरुण नेहरू विजयी झाले. 1989 आणि 91 ला शीला कौल विजयी झाल्या, पण 1996 मध्ये काँग्रेसचे विक्रम कौल यांचा पराभव झाला. 1998 ला दीपा कौल यांचा पुन्हा पराभव झाला, तर 1999 मध्ये सतीश शर्मा विजयी झाले. 2004 पासून 2009, 2014 आणि 2019 मध्ये सोनिया गांधी रायबरेलीतून विजयी झाल्या. तर अमेठीमध्ये 1977 मध्ये लढलेल्या पहिल्याच निवडणुकीत संजय गांधी रवींद्र प्रताप यांच्याकडून पराजित झाले. 1980 मध्ये संजय गांधी विजयी झाले. त्यानंतर 1984, 89 आणि 91 ला राजीव गांधी तिथून विजयी झाले. 1996 ला सतीश शर्मा यांचा तिथून विजय झाला, तर 98 ला काँग्रेसचे सतीश शर्मा यांचा संजय सिंग यांच्याकडून पराभव झाला. 1999 ला सोनिया गांधी तिथून लढलेल्या विजयी झाल्या. त्यानंतर 2004, 2009, 2014 मध्ये तिथे राहुल गांधींचा विजय झाला. 2019 मध्ये rahul gandhi यांचा स्मृती इराणी यांच्याकडून पराभव झाला, तर आता 2024 ला rahul gandhi रायबरेलीतून लढतायत, तर अमेठीमध्ये किशोरीलाल शर्मा यांना काँग्रेसनं मैदानात उतरवलंय.